Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये कालभैरवनाथांची जयंती आपल्याला कशी साजरी करायची आहे, नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, मंदिरामध्ये आपल्याला जाऊन कोणकोणत्या वस्तू आहेत ते आपल्याला अर्पण करायच्या आहेत, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कालभैरवनाथ जयंतीला आपल्याला काही खास सेवा आणि काही खास उपाय हे आपल्याला करायचे आहेत. या दिवशी जर आपण ह्या जर सेवा आणि हे जर उपाय जर केले तर ते अतिशय प्रभावशाली आहेत ते ठरतात. त्यासाठी आपण नक्की पहा की आपल्याला उपाय हे नक्की कोणते करायचे आहेत. तर एक दिवा आहे तो आपल्याला या ठिकाणी आहे तो लावायचा आहे. त्याचबरोबर घरातील दोष व नाहीसे होण्यासाठी, वाईट गोष्टींचा घरात शिरकाव होऊ नये, आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी असतात किंवा तुमचे बाकीचे म्हणजे बरेचसेच अशा ज्या अडचणी असतात त्या आपण नंतर पुढे पाहूयाच. तर त्या अडचणी आहेत त्या सर्व दूर करण्यासाठी ही एक जी वस्तू आहे त्यावरती आपल्याला या दिवशी सेवा आहे ती आपल्याला करायची आहे आणि ही वस्तू आहे ती आपल्याला या ठिकाणी आहे ती ठेवायची आहे. याने आपल्या जीवनामधील बऱ्याचशाच अडचणी आहेत ह्या नक्कीच दूर होतील. ही संपूर्ण माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ आहे तो तुम्ही संपूर्णपणे पहा, अधीमधी स्किप करू नका, जेणेकरून आपल्याला ही सेवा कशी करायची आहे याची संपूर्ण माहिती ती तुम्हाला मिळेल. तर चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. कालभैरवनाथ जयंती ही उद्या म्हणजेच बारा नोव्हेंबरला आलेली आहे. कालभैरवनाथ हे संरक्षण देवता आहे. हे वाईट शक्तींचा, अवगुणांचा, शत्रूंचा, त्याचबरोबर वाईट बाधा, मनातील भय दूर करतात. तसेच आर्थिक अडचणी जर जीवनामध्ये येत असतील, म्हणजे आपले पैसे कोणाकडे अडकले असतील, पैशांच्या चणचणी भासत असतील, अशा ज्या बऱ्याच ज्या प्रकारच्या ज्या पैशाच्या अडचणी असतात तर त्या दूर करण्यासाठी, त्याचबरोबर कोर्टाच्या कामामध्ये अडथळे निर्माण होत असतील, तुमचा एखादा व्यवसाय असेल, तुमची नोकरी असेल तुमची, किंवा असे जे अडथळे जे कामामध्ये येत असतात, त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये एखादी अनामिक भीती आहे ती निर्माण होत असेल, ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ह्या जर आपण या दिवशी कालभैरवनाथांची अगदी मनापासून आणि श्रद्धेने जर सेवा जर केली, भक्ती जर त्यांची जर केली तर आपल्या जीवनातील हे सर्व अडथळे आहेत हे नक्कीच ते दूर आहेत ते करतात आणि आपलं संरक्षण आहे हेही ते करतात. तर या दिवशी त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला एक दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित आहे तो करायचा आहे. तर तो दिवा आहे तो प्रज्वलित केल्याने ते प्रसन्न आहेत ते होतात. तर हा दिवा आहे तो आपण कोठे प्रज्वलित करायचा आहे, तर हा दिवा त्यांच्या मंदिरामध्ये, म्हणजे तुमच्या जवळपास जर कालभैरवनाथांचं मंदिर जर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा जो दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हा एक आपल्याला चौमुखी दिवा आहे तो घ्यायचा आहे आणि तो चौमुखी दिवा घेऊन त्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे आणि हा दिवा आहे तो आपल्याला त्या मंदिरामध्ये जाऊन प्रज्वलित आहे तो करायचा आहे. ज्याप्रमाणे गणपती बाप्पांना हराळे अर्पण केल्याने, तसेच शिवशंकरांना बेलपत्र अर्पण केल्याने, तसेच विष्णूंना तुळशीपत्र अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात, त्याचप्रमाणे कालभैरवनाथांना चौमुखी दिवा हा प्रज्वलित करून त्यांना अर्पण केल्याने म्हणजे त्यांच्या चरणी अर्पण केल्याने आपल्या ज्या सर्व अडचणी आहेत त्या दूर होतात आणि ते आपल्यावरती प्रसन्न आहेत हे होतात. कालभैरवनाथ मंदिर जर तुमच्या जवळपास जर नसेल तर काय करायचं, तर शिवशंकरांचं मंदिर असेल तर त्या मंदिरातही जाऊन तुम्ही अशा प्रकारचा दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल. कारण की कालभैरवनाथ हे शिवशंकरांच्या क्रोधशक्तीतून उत्पन्न झालेली ही एक शक्ती म्हणजेच कालभैरवनाथ होय. म्हणून आपण शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन हे जे सेवा आहेत, हे जे उपाय आहेत ते आपण केले तरी चालतात. तसेच या दिवशी घरातील वाईट शक्तींचा नाश होण्यासाठी तसेच आपल्या प्रत्येक कामामध्ये अडथळे येणारे जे आहेत ते दूर होण्यासाठी, शत्रूंचा नाश होण्यासाठी, घरामध्ये वाईट शक्तीचा शिरकाव होऊ नये यासाठी आपल्याला प्रभावी सेवा आहे ही रात्री नऊ नंतर ही सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. कारण रात्री नऊ नंतर कालभैरवनाथांची जर सेवा जर केली तर अतिशय प्रभावशाली आहे ती ठरते. कालभैरवनाथांची सेवा शक्यतो करून रात्री नऊ नंतरच ही केली जाते, त्यामुळे आपण याच कालावधीमध्ये ही सेवा करण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. तर या सेवेसाठी आपल्याला अकरा काळे उडीद हे लागणार आहेत. हे अकरा उडीद आहेत हे आपल्याला उजव्या हातामध्ये आहेत हे घ्यायचे आहेत. म्हणजे आपण आपल्या देवघरासमोर आहे ते बसायचं आहे आणि देवघरासमोर आपण बसून दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप आहे हे लावून घ्यायचं आहे आणि आपल्या हातामध्ये आपल्याला अकरा काळे उडीद आहेत हे घ्यायचे आहेत. आणि नंतर आपल्याला ही एक सेवा करायची आहे ती म्हणजे कालभैरव अष्टक आणि त्यानंतर काही मंत्र. तर आपल्याला कालभैरव अष्टक आहे हे प्रथम आहे ते बोलायचं आहे, ते अकरा वेळा म्हणायचं. आता कालभैरव अष्टक हे आपल्याला अकरा वेळा म्हणत असताना ते संपूर्ण म्हणण्याची गरज नसते, तर ते कशा पद्धतीने म्हणायचं असतं आपल्याला याची जी माहिती आहे ती मी या अगोदरच्या दोन जे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्या दोन्ही व्हिडिओमध्येही मी जी माहिती सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्यावरती क्लिक करा आणि तुम्हाला सर्व माहिती आहे ती मिळेल की आपल्याला कालभैरव अष्टक ही म्हणण्याची योग्य पद्धत आहे ती कोणती आहे, त्या पद्धतीने आपण बोलायचं आहे. यानंतर कालभैरव अष्टक अकरा वेळा बोलून झालं की स्वामी समर्थ महाराजांची एक माळ आहे ते आपल्याला मंत्रजप आहे तो करायचा आहे. यानंतर हा जो एक मंत्र आहे तो आपल्याला एक्कावन्न वेळा आहे तो बोलायचा आहे. तो जो मंत्र आहे तो म्हणजे संकटनाशन कालभैरव मंत्र आहे तो आहे, तर तो आपल्याला बोलायचा आहे. हा जो मंत्र आहे तो नक्कीच तुम्हाला मी स्क्रीनवरती देईन. तो मंत्र असा आहे की ओम हम शम नम गम कम शम खम कालभैरवाये नमः. हा जो मंत्र आहे तो आपल्याला एक्कावन्न वेळा आहे तो बोलायचा आहे. हे म्हणून झाल्यानंतर ते जे अकरा उडीद आहेत, एक छोटंसं आपल्याला लाल कापड आहे ते घ्यायचं आहे आणि ते आपल्याला त्या लाल कपड्यामध्ये ते उडीद आहेत हे आपल्याला बांधायचे आहेत. आणि हे बांधल्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे किंवा तुमचं व्यवसाय असेल किंवा तुमचं एखादं दुकान असेल, कोणतं ऑफिस असेल, तर त्याही ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीची सेवा करून हा जरी उपाय केला तरी चालेल.
त्याही ठिकाणी आपल्याला मुख्य दरवाजाच्या वरती चौकट आहे, त्या चौकटीच्या वरती आहे हे आपल्याला ठेवायचं आहे. बांधण्यासाठी जर जागा असेल तर तुम्ही बांधू शकता किंवा जरी ठेवलं तरीही चालेल, तर या ठिकाणी आहे ते ठेवायचं आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील, ऑफिसमधील किंवा जे दुकान असेल या ठिकाणी वाईट ज्या नजर असतात लोकांच्या, तर त्या नजरेपासून तुमचं संरक्षण होईल. वाईट ज्या बाधा आहेत, करणी बाधा आहेत, वाईट शक्ती आहे, यापासून नक्कीच संरक्षण होईल. ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ह्या तुमच्या घराच्या किंवा तुमच्या व्यवसायाच्या, दुकानाच्या ज्या आहेत त्या बाहेरच राहतील, आतमध्ये त्या शिरकाव आहे त्या करणार नाहीत. त्याचा जो वाईट जो प्रभाव आहे तो तुमच्यावरती आहे तो पडणार नाही. कालभैरवनाथ स्वतः तुमचे, तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या व्यवसायाचे, तुमच्या सर्व गोष्टीचे नक्कीच ते संरक्षण आहे ते करतील. एवढा हा प्रभावशाली उपाय आहे. हा जर उपाय आपण याच दिवशी जर केला तर या दिवशी जी आपण सेवा करतो, जे काय आपण उपाय करतो तर ते प्रभावशाली आहे ते ठरतात. कारण की या दिवशी कालभैरवनाथांची जयंती आहे, त्यांचा जन्मोत्सव आहे, त्यामुळे या दिवशी कालभैरवनाथांची जी शक्ती आहे ती जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेली असते. त्यामुळे या दिवशी आपण जर त्यांना अशा प्रकारची सेवा आणि अशा प्रकारचे जर उपाय जर करून जर प्रसन्न जर केलं तर ते आपल्यावरती त्यांची कृपा आहे ती कायमस्वरूपी राहते. त्यांच्या भक्तांवरती ते त्यांचं सुरक्षा कवच आहे ते निर्माण करतात. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या ज्या सर्व अडचणी आहेत, जे काही वाईट आहे ते सर्व काही दूर होतं. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे उपाय आणि सेवा हे करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.